कामांचा शुभारंभ आणि लाभार्थ्यांना वाटप अशा पद्धतीचे दोन कार्यक्रम वर्ध्यामध्ये घेण्यात आलेले आहेत. त्याच्या नियोजनाच्या बैठकीसाठीच मी वर्ध्यामध्ये आलेलो आहे आणि या कार्यक्रमामध्येच जो एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे अमरावतीचा, अमरावतीमध्ये जे P M textile park, mega P M textile park जे घोषित झालेलं होतं त्याचा देखील शुभारंभ माननीय नरेंद्र मोदी साहेब करणार आहेत. आणि सगळ्याच कार्यक्रमाचं नियोजन बघण्यासाठी, सगळ्याच कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी आज मी वर्ध्यामध्ये आहे.
पृथ्वीराज चव्हाण.
ते स्वप्न बघायला कुठं पैसे पडत आहेत? स्वप्न त्यांनी बघत राहावं. पूर्वी काँग्रेसची सत्ता महाराष्ट्रातनं का गेली याचं देखील आत्मचिंतन करावं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की काँग्रेसचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी जाऊन अमेरिकेमध्ये आरक्षण संपवण्याच्या ज्या गोष्टी करतायत त्याच्यावर देखील खुलासा करावा. आता या आरक्षणाच्या बाबतीतली काँग्रेसची भूमिका ही महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर आल्यामुळं आता वेगळ्या कुठंतरी ट्रॅकवर काहीतरी गोष्टी घेऊन जाव्यात म्हणून कदाचित चव्हाण साहेबांचा हा प्रयत्न असावा. परंतु लोकसभेमध्ये संविधान बदलणार आहे हा जो फेक नरेटिव्ह काही लोकांनी सेट केलेला होता त्यालाच उत्तर माननीय काँग्रेसच्या नेत्यांनी अमेरिकेमध्ये दिलेलं आहे. ते स्वतः असं म्हणतायत की आरक्षण रद्द करण्यासाठी काँग्रेस पुढाकार घेणार आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या काही लोकसभेनंतर झालेल्या आहेत त्याच्यावर मलम लावण्यासाठी आता इकडचं सरकार जाईल, तिकडचं सरकार जाईल, उलट सरकार आता भक्कम झालेली आहे. कारण भारतीय जनतेला, भारतीय मतदारांना नक्की आरक्षणाबाबतची काँग्रेसची भूमिका ही अमेरिकेतनं कळलेली आहे.
अजित.
नाही, गुलाबराव पाटील साहेबांना काही जर माहिती मिळाली असेल तुमच्यासारखे सूत्रांकडनं तर मला ती माहिती नाही, परंतु तिन्ही नेत्यांमध्ये दोन तीन बैठका झालेल्या आहेत. या बैठका अतिशय सकारात्मक आहेत. सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, सन्माननीय देवेंद्रजी आणि सन्माननीय अजितदादा यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन अतिशय भरभक्कम आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे मध्ये मी नागपूरला आल्यानंतर सांगितलं होतं की आमच्या तिकीट वाटपानंतर तुम्हाला ब्रेकिंग मिळणार नाही, याची पूर्ण तजवीज आमचे तीन नेते करतात. फेज कधी जाहीर होईल मला माहीत नाही, परंतु महाविकास आघाडीच्या अगोदर या चर्चेला सुरुवात झालेली आहे. आमच्यामध्ये कुठेही रस्सीखेच नाही. आमच्यामध्ये महायुतीचा जो काही क्रायटेरिया आहे तो ठरवून आमचं तिकीट वाटप होतं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये सन्मानजनक तिन्ही पक्षाच्या लोकांना तिकीटं मिळतील. खरं तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कामाचा आदर्श ठेवून एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये काम करतायत. वंदनीय बाळासाहेबांचा ठाणे जिल्हा हा बालेकिल्ला होता आणि या बालेकिल्ल्यामध्ये जे आनंद दिघे साहेबांचं स्थान होतं ते आनंदाश्रम होतं आणि अशा ठिकाणी अशा पद्धतीचं कृत्य जर कोण करत असेल तर त्याची सविस्तर चौकशी झाली पाहिजे, त्या व्यक्तीपर्यंत आपण पोचलं पाहिजे आणि त्याचा हेतू काय होता हे देखील जनतेसमोर आलं पाहिजे. लोकशाहीमध्ये अपक्ष माणसाला देखील उभं राहण्याचा अधिकार आहे आणि पक्षातल्या माणसाला देखील उभं राहण्याचा अधिकार आहे. कोणीही कुठच्याही पक्षाकडे इच्छा व्यक्त करू शकतो. इच्छा व्यक्त केली म्हणजे तिकीट वाटप झालं नाही. मला असं वाटतं की बॅनर लावल्यानंतर महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांना जरी जाहीर केलं तरी हे प्रचार करणार आहे. त्याच्यामुळे त्यांना पण चिंता असण्याची गरज नाही, आपल्याला देखील चिंता असण्याची गरज नाही. जर चौकशी आली तर नक्की उद्योगमंत्री या नात्यानं माझ्याकडनं चौकशी केली जाईल, चौकशीचे आदेश दिले जातील, विभागीय आयुक्तांची समिती तयार करून ते चौकशीचे आदेश दिले जातील. परंतु याच्यामध्ये जर तथ्य आढळलं तर याच्यावर कारवाई देखील केली जाईल.